मुंबईचा राजा भारताचा राजा आणि आता राशींचा राजा मी रोहित दादा पवार यांना विनंती करीन की आजच्या या प्रसंगावर काही बोलावं परवाच आपण सगळ्यांना माहिती आहे परवाच दादांचा वाढदिवस पण झालेला आहे त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या कस कर्ज जामखेडकर अहो एवढा कमी आवाज चालणार नाही आपल्या सर्वांचे लाडके हिटमॅन इथं आलेले आहेत आपल्या सर्वांसाठी त्यांनी आणि आपल्या टीमली आपल्याला वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे त्यामुळे एकदा रोहित भाऊ शर्मांच्या आवाजाचा जयघोष इतका मोठा झाला पाहिजे की इथून पाकिस्तानला कळलं पाहिजे इंग्लंडलाही कळलं पाहिजे ऑस्ट्रेलियाला कळलं पाहिजे पण आपण जयघोष कसा करतो रोहित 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 रो मग वाटतं का नाही आपण वर्ल्ड कप ची मॅच बघण्यासाठी आलोय तुम्ही जसा रोहित फॅन आहात तसा मी सुद्धा त्यांचा फॅन आहे आणि एक सांगतो कुणी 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 कितीही मोठ झालं तरी हे जे सर्व खेळाडू असतात या खेळाडूंच्या छातीवर जो आपल्या देशाचा फ्लॅग असतो आपल्या देशाचं नाव त्यांच्या पाठीवर असतं त्याच्यासारखा सन्मान हा कुठेही तिथं नसतो आज आपल्या या पवित्र भूमीमध्ये रोहित शर्मांच्या हस्ते आपण एका क्रिकेट स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन आत्ताच तिथं केलं आणि हे जे स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कुठं होणार असेल तर आपले रयत शिक्षण संस्थेचं इथं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंड मध्ये शाळा सुद्धा बांधणार आहोत आणि तिथं स्टेडियम शाळा आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आपण बांधणार आहोत ते रयत शिक्षण संस्थेला आपण तिथं करणार आहोत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघावा पण आपल्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की आपल्या खेळाडूंना चांगलं असं व्यासपीठ मिळावं आणि तुमच्या सर्वांच्या वतीने मी रोहित शर्मांचा इथं आभार व्यक्त करतो कि त्यांची क्रिकेटची जी अकॅडमी आहे क्रिक किंगडम ते कुठं सुरू करत असतील तर आपल्या या कर्ज जामखेडमध्ये राशींच्या भूमीमध्ये तिथे सुरू करणार आहेत रोहित शर्मांचा विचार असा आहे की ग्रामीण भागातले जे होतकुरू खेळाडू आहेत मुलं आणि मुली त्यांना चांगलं व्यासपीठ मिळालं पाहिजे आर्थिक परिस्थिती हलाख्याची असली तरी चांगलं व्यासपीठ आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळावं यासाठी रोहित शर्मा हे आपल्याला मदत करत आहेत एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा आपण सर्वांनी केला पाहिजे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आमचे पदाधिकारी सर्व त्यांचे कुटुंबीय इथं नागरिक तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि क्रिक किंगडम ही जी अकॅडमी ग्रामीण भागामध्ये भागा सुरू होत आहे पहिल्यांदाच या देशामध्ये ग्रामीण भागामध्ये ही अकॅडमी सुरू होत आहे आणि मला अभिमान आहे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या कर्जत जामखेड आणि इथं जे स्टेडियम रेत मध्ये आपण बांधणार आहोत त्याच्याच बरोबर पुढच्या काही महिन्यांमध्ये कर्जत शहरामध्ये सुद्धा आपण क्रिकेट स्टेडियम आणि तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधणार आहोत स्विमिंग पूल सुद्धा तिथं बांधणार आहोत आणि जामखेडकरांना मला सांगायचे की जामखेड शहराच्या जवळ सुद्धा आपण अशाच प्रकारचं स्टेडियम स्विमिंग पूल आणि तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधणार आहोत त्यामुळे फॅन आहोत ज्यांनी आपल्या या देशाला वर्ल्ड कप जिंकून दिला असा जयघोषामध्ये रोहित भाऊंचा इथं जयघोष झाला पाहिजे एकदा जोरदार त्यांच्यासाठी आणि वाजून त्याचा सत्कार झाला पाहिजे अहो खर्च जामखेडचा एवढा आवाज छोटा नाही मोठ्या ताकतीने दाखवून द्यायचं आणि मोठ्या ताकतीने इथं जय वशा रोहित बाऊंचा इथं आपण सर्वांनी करायचा थांबडे धन्यवाद मी परत एकदा रोहित बाऊंचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्णारी दिलसे दादा एकच वादा जसं मी म्हणलं आज आपल्या इथे दोन रोहित आहेत एक रोहित लोकांच्या आपल्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या हितासाठी काम करतं हे हित मशीन आहेत आणि दुसरे जे आहेत ते भारताला वर्ल्ड कप जिंकून देतात ते हिट मशीन आहेत अशा रोहित शर्मासाठी जोरदार टाळा आणि तुम्हाला माहिती आहे का की रोहित शर्मा थोडं थोडं मराठी सुद्धा बोलतात तर आपण रोहितला विनंती करू की राशींच्या आलेल्या या सर्व प्रेमींना दोन शब्द बोलावे थोडा आवाज शांत करा म्हणजे बोललेलं ऐकता येईल सर्वांनी दोन मीट शांतता ठेवा म्हणजे जे काय बोलतायत ते ऐकता येईल आपल्याला सर्वांनी एकदम शांत बोलून झाल्यावर आपण ढिंगाणा खावल्या पण आता एकदम शांतता कसं काय कर्जत जामखेडकरांनो पहिल्यांदा मी रोहितदादांच्या भरपूर आभारी आहे मला इकडे तुमच्या तुमच्यासमोर <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाही आहे पण मी प्रयत्न करणार मागचे जे तीन चार महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जि जिंकायचं आहे वर्ल्डकप वर्ल्ड कप, कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आला <laughs> पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशा कशासाठी आलो इकडे क्रिकेट क्रिकेट जे खेळ आहे ते सगळ्यांना आवडतं मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे मला माहिती आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की पुढचे यशस्वी जयस्वाल शुभमन गिल जसप्रीत बुमराह सगळे इकडनंच येणार माझं मराठी एवढंच होतं धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं धन्यवाद प्रयत्न करणार मी पुर पुढे यायला इकडे परत बारामतीमध्ये थँक्यू व्हेरी मच थँक्यू व्हेरी मच रोहित थँक्यू आणि आपल्या स्टेडियम साठी आपण पहिली बॅट आणि टी शर्ट तिथे लावणार आहे रोहितचा त्यावर आपण त्यांचे ऑटोग्राफ घेणार आहोत तर काही प्र, काही प्रश्न रोहित भाऊंना विचारायचं का नाही विचारायचं रोहित भाऊंना मी विचारतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि कर्ज जामखेड मध्ये आल्यानंतर आणि राशींच्या या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय पवित्र वाटतंय मला <laughs> <laughs> मला मी जेव्हा आपण गाडीमध्ये येत होतो तेव्हा मी तेव्हा मी फील करत होतो गाडीमध्ये किती सुकून आहे इकडे <laughs> आणि मला माहिती आहे असं मी सांगितलं या क्रिकेट अकॅडमीच्या वतीने मला इकडे यायला भेटलं तुम्हाला सगळ्यांना भेट भेटायला मोका मिळ भेटला मला भरपूर आनंद झाला मला मी प्रयत्न करणार पुढे परत इकडे यायला ते वाढलंच आहे पण इथं असणाऱ्या आमच्या नागरिकांचा आवाज तुम्हाला कसं वाटलं कारण मुंबईला क्रिकेट तुम्ही खेळता जगात सगळीकडे खेळता तिथं वातावरण तर गरम असतंच भारी असतंच पण आमच्या कर्ज जामखेडकरांचा आवाज तुम्हाला कसा वाटला स्टेडियम पेक्षा मोठ <laughs> तुम्ही क्रिक किंगडम ही अकॅडमी ग्रामीण भागामध्ये सुरू करत आहात कर्ज जामखेडमध्ये राशीनमध्ये सुरू करत आहात त्यामुळे तुम्हाला विश्वास वाटतो ना की या भागातून उद्याचे रोहित शर्मा या मातीतून आपल्याला या देशाला मिळतील असं तुम्हाला वाटतं का कॉन्फिडन्स आहे का भरपूर कॉन्फिडन्स आहे कारण की मी बघतो इकडे सगळ्यांमध्ये केवढं पॅशन आहे क्रिकेटचं पॅशन आहे आणि म मा, मला एक पण डाऊट नाही आहे असं की जसं मी सांगितलं इकडनं आपले नेक्स्ट फास्ट बॉलर जसप्रीत बुमरास मोहम्मद सिराज यशस्वी जयस्वाल शुभमन गिल सगळे इकडूनच येणार आता जसं राशीनला आपण एक स्टेडियम सुरू करत आहोत कर्जतला पुढच्या काही महिन्यात करणार आहोत आणि जामखेडला त्यामुळे कर्जत आणि जामखेडकरांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की पुढचे जे स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जेव्हा आम्ही सुरू करणार आहोत तेव्हा तुम्ही भूमिपूजनासाठी तिथे यावं एवढा शब्द मात्र आमच्या लोकांना तुम्ही द्यावा माझं क्रिकेट कमिटमेंट नसणार मी इकडं इकडे नक्कीच येणार आणि आख्या भारताकडनं एक विनंती रोहित भाऊंना इथं करतो हमको और एक वर्ल्ड कप चाहिए आणि तो वर्ल्ड कप घेत असताना आम्हाला कॅप्टन कोणाला बघायचंय कोणाला बघायचंय त्यामुळे यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही अजून एक वर्ल्ड कप आपल्या देशासाठी घेऊन यावा एवढंच इथं मी सांगतो आणि थांबतो धन्यवाद Thank you, thank you.